एक आपल्या भाषेत चांगलाच एक तगडा कविता संग्रह आपल्या सगळ्यांच्या साठी उपलब्ध झाला आहे. आपण हा कविता संग्रह सर्वांनी विकत घ्यावा अशी विनंती आहे. कुणीतरी तो भेट द्यावा किंवा आपण आलो एवढा खर्च करून तर कवीनं ते पुस्तक आपल्याला भेट द्यावा अशी अपेक्षा न ठेवता हा कविता संग्रह आपण विकत घ्यावा. हा कविता संग्रह प्रकाशन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचं साहित्य आणि संस्कृती जे मंडळ आहे त्यानं अनुदान दिलं. आपण सरकारचे सुद्धा साहित्य विभागाच्या टाळ्या वाजवून धन्यवाद व्यक्त करू की त्यांनी एवढ्या जबरदस्त कविता संग्रहासाठी अनुदान दिलं. अर्थात उगाच दिलं नाही, त्या समितीवरती अनेक मान्यवर लोक असतात. ही कविता त्यांच्या पसंतीस उतरली पाहिजे. याचा अर्थ ही कविता आपला पहिला जो एक महत्वाचा पडाव आहे पसंतीस उतरण्याची, तो पडाव तिनं पूर्ण केला. अर्थात शासनाच्या वतीनं हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी सहकार्य मिळालं आहे. त्यानंतर मी कवी बाळासाहेबांना विनंती करतो की आपण श्रोत्यांशी संवाद साधावा, कवी म्हणून आपलं मनोगत या ठिकाणी ठेवावं. बाळासाहेब नागरगोजे.
सन्माननीय व्यासपीठ, आज आपल्या प्रगतिशील लेखक संघ आणि एकता फाउंडेशन शिरूर कासार बीड यांच्या वतीने आयोजित माझा पहिलाच कविता संग्रह युद्ध पेटले आहे या कविता संग्रहाचा प्रकाशन समारंभ या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या प्रकाशन समारंभाचा आजचा दिवस आजच्याच दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी शहीद आझम भगतसिंह, सुखदेव, राजगुरू यांना ब्रिटिश सरकारने न्याय तत्वाची पायमल्ली करत फासावर चढवलं. तर आजच्या या प्रकाशन समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुधाकर शेंडगे सर, अध्यक्ष प्रगतिशील लेखक संघ तथा ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. आजच्या या आपल्या कविता संग्रहाचा प्रकाशनाचा जो कार्यक्रम आहे, जो त्यांच्या शुभहस्ते आपण येथे संपन्न करत आहोत, आदरणीय प्राध्यापिका ललिता गादगे मॅडम, त्या प्रसिद्ध कवयित्री व लेखिका आहेत. त्याच पद्धतीने आदरणीय डॉक्टर वीरा राठोड सर, ज्यांचा या कविता संग्रहाविषयी आपण भाष्य ऐकणार आहोत. आदरणीय वीरा राठोड सरांना साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त आहे. त्यांचा सेन साई वेस दोन हजार पंधरा साली हा कविता संग्रह संग्रह जो होता त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त आहे. त्याच पद्धतीने हस्तक्षेप हेही पुस्तक आहे. ब्लेस अस ऑल, आता त्यांच्या कविता इंग्रजीमध्ये सुद्धा अनुवादित झालेल्या आहेत. पिढी घडायरी वाते, हडेल हप्पी जादूची झप्पी असे त्यांचे साहित्यामधील योगदान आहे. त्याच पद्धतीने आदरणीय गादगे मॅडम, फसवी शेतीचे अग्निजळ संवेदन हे कविता संग्रह असून आयुष्याच्या काठाकाठाने दुःख आणि अश्रू, प्राजक्ताची फुले आणि दाह, कळी उमलली हे कथासंग्रह, तसेच नाळबांधाची कहाणी, खिडकीतला आभाळ हे ललित गद्य प्रसिद्ध आहे आणि त्यांना राज्य सरकारने विविध पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. त्याच पद्धतीने विशेष उपस्थितीमध्ये आमचे मार्गदर्शक, मला विसाव्या वर्षापासून सातत्याने मार्गदर्शन करणारे doctor Jaipal Shinde sir, Jaipal Singh Shinde sir हे विचारवंत आणि जागतिक साहित्याचे प्रचंड गाढे असे अभ्यासक आहेत. इंग्रजी साहित्याचा त्यांचा प्रचंड विशेष सखोल आणि व्यासंगी असा अभ्यास आहे. त्याच पद्धतीने एकता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनंत कराड सर, त्यांनीही वेळोवेळी मला सातत्याने प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांचंही खूप सहकार्य अगदी प्रूफ रिडिंग पासून कविता संग्रहाच्या निर्मितीमध्ये त्यांचं मोठं योगदान लाभलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे मोठे चुलत बंधू डॉक्टर रामदास नागरगोजे, आमचं कुटुंब सावरायला सातत्याने आधार द्यायला ते खंबीर त्यांची साथ आम्हाला लाभलेली आहे. ते स्वतः कवी आहेत आणि उत्तम दर्जाचे गायक सुद्धा आहेत. त्याच पद्धतीने आदरणीय शाहीर डॉक्टर समाधान इंगळे सर आणि शाहीर अमरजीत बाहेती मॅडम आणि माझे सर्व गुरुजन वर्ग माध्यमिक शाळेला मला ज्यांनी शिकविलेलं आहे आदरणीय आदरणीय सावंत सर, त्याच पद्धतीने थेरला हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय प्रताप काळे सर आणि सर्व वकील क्षेत्रातील सर्व मंडळी असतील, डॉक्टर आदरणीय ॲडव्होकेट अंबादास आगे सर असतील, आदरणीय करुणा टाकसाळ मॅडम असतील.
सर्व मित्रमंडळी, डॉक्टर त्याच पद्धतीने आमचे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील सर्व सहकारी, सर्व स्टाफ यांचंही सातत्याने प्रोत्साहन लाभलेलं आहे. मी ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे. माझ्या आई वडिलांचं पूर्ण संबंध आयुष्य ऊस तोडण्यात गेलेलं आहे. म्हणजे दोन हजार दोन साली ज्यावेळेस मी सेवेत रुजू झालो नंदुरबारला सातपुड्याच्या पहिल्या रांगेत, तेव्हा मी त्यांचं ऊस तोडण्याचं काम बंद केलं. या कालावधीमध्ये माझी मावशी सुंदराक्का तिने आम्हाला सांभाळ केलेला आहे. इयत्ता सातवीमध्ये अकलूज असेल, इस्लामपूर असेल, या ठिकाणी बालमजुरीचंही मी काम केलेलं आहे. बारा तासाची ड्युटी असायची, तेहतीस रुपये हजेरी असायची. बारावीला असताना डॉ आदरणीय ढवळशंकर सर आणि जनार्दन शिंदे सर यांच्या प्रोत्साहनाने मी डी एडला जाऊ शकलो. पुणे येथे माझं डी एड झालं. पुणे येथे आनंद यादव सरांशी माझा संपर्क आला, त्यांचा मला सहवास लागला लाभला. झोंबी कादंबरीचे ते लेखक आहेत, ते त्यांचं आत्मचरित्र आहे. नटरंग नावाचा चित्रपटही त्यांच्या कादंबरीवर आधारित आहे. तळोद्यामध्ये खरवड वाचनालयामध्ये मला वाचनाची आवड लागली. काही वर्ष कोठारच्या झोपड्यामध्येही राहिलो मी शाळेसाठी, तिथला विकास व्हावा यासाठी. सतरा मुलं असणारी शाळा आणि शून्य उपस्थिती, त्या शाळेचा पट विद्यार्थी संख्या एकशे दहा झाली आणि एकशे दहा उपस्थिती सुद्धा झाली. ही शाळा पाहायला नंदुरबारचे तीन I S अधिकारी भारतीय प्रशासन सेवेतील ही शाळा पाहायला आली. महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन कॅबिनेट मिनिस्टर पद्माकरजी वळवी साहेब सुद्धा ही शाळा पाहायला आले होते. या कोठार शाळेची दखल नाशिक विभागाचे महसूल आयुक्त आदरणीय संजय चहाने साहेब I A S यांनी सुद्धा घेतली होती. मला सांगण्याचा हेतू एवढाच आहे की साहित्यातलं काम मी माझं मूलभूत काम टाळून केलेलं नाही. माझं शिक्षणाचं अध्यापनाचं जे काम आहे त्यामध्ये कुठलीही कामचुकारपणा किंवा कचुराई न करता, कसर न ठेवता अगदी मन लावून हे काम करत आलेलो आहे. मी जरी अकरावी पर्यंत ऊसाच्या गाडीवर होतो, अकरावीला मी ऊसाच्या गाडीवर होतो, परंतु डी एड नंतर मी बी ए केलं, एम ए केलं. भगतसिंह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने डी एड केलं, बी एड केलं, एम एड केलं. मी पहिल्या अटेम्प्टमध्ये सेट क्वालिफाईड झालो. मी एम पी एस सीचे वर्ग एक आणि दोनचे दोन इंटरव्ह्यू दिले. त्याच.